आपला आवाज कोकण चोवीस तास रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीत बिघाडी झाली असल्याने काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी महाविकास बाहेर पडत असल्याची घोषणा काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आणि रत्नागिरी येथील काँग्रेसचे नेते रमेश केर यांनी खास पत्रकार परिषद घेऊन केली असल्याने राजकीय के वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे पार्श्वभूमीवर आज रत्नागिरी शहर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शहर काँग्रेस शरद पवार गट असे आम्ही एकत्रितपणे ही प्रेस कॉन्फरन्स बोलावलेली आहे तर निवडणूक जाहीर झाल्यानंतर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं तिघांनी मिळून रत्नागिरी नगरपरिषदेची निवडणूक लढवावी असं आम्ही निश्चित केलं शिवसेनेतर्फे पहिल्यापासून श्री बाळ माने हे आमच्या संपर्कात होते आणि आम्ही सर्वांनी एकत्रित बसून ही चर्चा केली आणि अत्यंत सामंजस्याने वेळीप्रसंगी एक नव्हे तर दोन दोन पाऊल मागे घेऊन सीट वाटप खूप चांगल्या पद्धतीने आम्ही केलं आमच्या दोघांच्याही वाट्याला सीट्स अतिशय कमी प्रमाणात आल्या पण तेही आम्ही सामंजस्याने स्वीकारलं याचं कारण असं होतं की आम्हाला कुणासमोर लढायचं आहे लोकांचा कल काय आहे याचा विचार करून आम्ही त्याला मान्यता दिली आणि त्याप्रमाणे प्रोसेस सुरू झाली त्यांच्या वाट्याला ज्या सीट्स आल्या होत्या त्या त्यांनी भराव्यात आमच्या ज्या काही सीट्स आहेत त्या आम्ही भराव्यात त्याप्रमाणे आम्ही सतरा तारखेला सगळ्यांनी आमचे उमेदवारांचे ए बी फॉर्म वगैरे सबमिट केले सगळ्यांचे पण त्या दिवशी आम्हाला एक धक्कादायक गोष्ट अशी कळली की उबाठाचे श्री बाळ माने यांनी आम्हाला दिलेल्या सीट्स समोर उबाटाचे उमेदवार उभे केले त्यांना ए बी फॉर्म देऊन आम्ही त्याच दिवशी त्यांना विचारलं लगेच की हा नेमका काय प्रकार आहे तर त्यांनी सांगितलं काय नाही सर हे आम्ही एकवीस तारखेला आम्ही मागे घेऊ काय काळजी करू नका कार्यकर्ते नाराज होऊ नयेत म्हणून आम्ही हे केलेलं आहे आम्ही मागे घेऊ अर्थात कसं आहे शेवटी जेव्हा आघाडी असते तेव्हा एकमेकांवरचा विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा असतो त्या दृष्टिकोनातून आम्ही श्री बाळमाने यांच्या शब्दावर विश्वास ठेवला रत्नागिरी नगर परिषदेची निवडणूक एकत्रित लढवण्याचा चांगला निर्णय झाला उमेदवार हे ठरले चांगले वाटप झाले परंतु ऐनवेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बाळ माने यांनी आमच्या उमेदवारासमोरच आपले उमेदवार उभे केले असल्याने महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आणि नाईला जास्त आम्हाला आघाडीमधून बाहेर पडावं लागत आहे असे रमेश किर पत्रकारांशी बोलताना म्हणाले पण प्रत्यक्षात मात्र आम्हाला जो अनुभव आला तो अतिशय क्लेशकारक आहे त्यामुळे मी अतिशय मर्यादित शब्दात जे आम्हाला आज इथून जाहीर करायचं आहे ते मी करणार आहे मला कुणावरही फारशी टीका टिप्पणी करायची नाही आहे माझी ती इच्छा नाही आहे त्यांनी तिन्ही उमेदवार आमच्यासमोरचे राष्ट्रवादीसमोरचा एक आणि काँग्रेसच्या समोरचे दोन हे त्यांनी मागे घेतले नाहीत मग आघाडी या शब्दाला काही अर्थही राहत नाही त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की रत्नागिरी नगर परिषदेत महाविकास आघाडी हा आमचा शब्द नसेल रत्नागिरी शहर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची शहर काँग्रेस हे आम्ही एकत्रितपणे लढू आमचे उमेदवार घेऊन पण आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष नसू ते उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून त्यांनी लढावं आमच्या शुभेच्छा आहेत आम्ही मात्र दोन काँग्रेस एकत्रितपणे ही निवडणूक लढू आमचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांकडे आम्ही लक्ष केंद्रित करू आणि आम्ही ही निवडणूक लढू सोळा नंबरमध्ये प्रभाग क्रमांक सोळामध्ये अ आणि ब त्यात अ आहे तो राष्ट्रवादीचा आहे आणि माफ करा अ काँग्रेसचा आहे आणि ब राष्ट्रवादीचा आहे त्याच्या दोन्हीच्या समोर त्यांनी मशाल या चिन्हाचे उमेदवार उभे केलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक तेरामध्ये तेरा, तेरा बमध्ये काँग्रेसच्या उमेदवारासमोर त्यांनी पुन्हा मशाल चिन्हाचा उमेदवार उभा केलेला आहे म्हणजे नेमकं आघाडी असताना अशा पद्धतीचं वागणं हो किंवा अशा पद्धतीने कॅन्डिडेट उभं करणं याला नेमकं काय म्हणायचं मला खरंच कळत नाही आहे पण तरीही आम्ही ठरवलं आहे की ते खूप हुशार आहेत त्यांना शुभेच्छा देतो मी पण आम्ही मात्र स्वतंत्रपणे लढणार आहोत काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी महाविकास आघाडीतून बाहेर पडल्याने आघाडीत बिघाडी झाली आहे आणि आता बाळ माने हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडूनच निवडणुकीला सामोरे जाणार असल्याने आज तरी या निवडणुकीत महायुतीचे पारडे जड झाले असल्याचं बोललं जात आहे काँग्रेसचे नेते रमेश किर यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडत आहोत असे सांगून बाळ माने यांना शुभेच्छा देण्यास मात्र विसरले नाहीत समंदर की गोद में पला है तू अंगड़ाई लेते ही लहरे शुरू आज यौवन की मस्ती छोड़ ले चलता हूं तुझे एक नए मोड़ आ जा तुझे मां पुकारे अब छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी गले लगा ले उसे ऐ फकीर इंतजार कर रहा है तेरा तो चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो आजा, तुझे माँ पुकारे अब उन्हें भी देनी है एक नई पहचान आजा, तुझे माँ पुकारे अब फिनोलेक्स पाइप्स, पहुंचाए पानी को अपनी माँ के पास महाराष्ट्र महत्व पहाड़ी को चोवीस तास न्यूज चैनल यूट्यूब वर सब्सक्राइब करा सबसे कॉन प्रेस करा